चेंडू या चेंडूचा कशा प्रकारे सामना करतायत फिरोज यांचा या षटकातील पुढचा चेंडू. सिद्धू राईट हँड बॅट्समन आणि हा लेग साईडला तटावला चेंडू पाहूया. आणि दोन धावा धावून काढलेल्या आहेत आणि दोन धावा वरती समाधान. धावसंख्या दोन वाढते. बिनबाद नऊ, एक बाद सॉरी एक बाद नऊ. यांचा पुढचा चेंडू जोरदार लेग साईडला मारलेला, एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावासाठी गेलेला आहे. पाहूया दोन धावांचा पूर्ण निश्चितच आणि धावसंख्या दोन्ही वाढते. एक बाद अकरा. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर एक बाद अकरा. हा सामना चार षटकांचा राहील. तीन फ्रेश बॉलर आणि एक डबल चालेल. एका गोलंदाने दोन षटके टाकले तरी चालतील, परंतु तीन फ्रेश. उत्कृष्ट असा षटका लेग साईडला मारलेला, दोन धावा. धावसंख्या दोन्ही वाढते तेरा. स्ट्राईकला आता बाबा. लेग साईडला मारलेला हा चेंडू, एक धाव घेतलेली आहे निश्चित. दुसऱ्या धावाचे प्रयत्न, दुसरा धाव आणि डिक्लेअर बॉक्स, दोन धावा. धावसंख्या दोन वाढते पंधरा.
मस्त.
बॉलर नेम सोहम. वैयक्तिक पहिल्या षट संघाचं दुसरं षटक. सोहम यांचा पुढचा चेंडू आणि हा खराब चेंडू, पंचांचा वाईटचा इशारा, एक अतिरिक्त धाव. धावसंख्या एक वाढते सोळा. दुसरं षटक चालू. हा चेंडू, हा चेंडू चेंडूवरती एक धाव पूर्ण केले, दुसऱ्या धावासाठी केलेले आहेत. पाहूया तिसरी धाव घेतात का? परंतु नाही, धावा दोनच. दुसरं षटक प्रगतीपथावर. एक बाद अठरा, एक बाद अठरा. पुढचा चेंडू आणि लेग साईडला मारलेला, एक धाव घेतलेली आहे. भाऊ दुसऱ्या धावासाठी गेलेला आहे, दुसरी धाव पूर्ण केलेली आहे, तिसरी धाव घेतात का? परंतु नाही, दोन धावावरती समाधान. धाव संख्या दोन्ही वाढते वीस, एक पाच वीस. दुसरं षटक चालू, प्रगतीपथावर. लेग साईडला मारलेला चेंडू उत्कृष्टरित्या तटावलेला, एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावाशी प्रयत्न आणि दोन धावा पूर्ण.
दोन दोन ची भर करून धावसंख्या वाढते. एक पाच बावीस. स्ट्राईकला येते ते बावा. पाहूया बावा काय करतात. आज उत्कृष्ट असा लेग साईडला मारला चेंडू, एक धाव पूर्ण केलेला आहे. दुसरी धावसाठी धावतात, पाहूया. हा पाहूया निश्चित निश्चित. आणि हा गचा क्षेत्ररक्षण अतिशय दोन धावा पूर्ण केलेले आहे. रनआउट करण्याची संधी उघडलेली आहे. आणि दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धाव संख्या आहे चोवीस, वन लॉस ट्वेंटी फोर. चला दुस तिसरं षटक, वैयक्तिक दुसरं, संघाचं तिसरं. आणि हा खराब चेंडू, वाईट इशारा, एक धाव. वैयक्तिक दुसऱ्या षटकातील पुढचा चेंडू, फिरोजाच्या षटकातील हा पुढचा चेंडू. सामना करणार आहेत ते सिद्धू. पाहूया पंचांच्या डावीकडून मारा आहेत सिद्धू आणि रिव्हर्स शॉट मारण्याचा प्रयत्न आणि डिक्लार बॉक्स मध्ये चेंडू, एक धाव. धावसंख्या एक ने वाढते सव्वीस. सिद्धू आणि जोरदार मारण्याचा प्रयत्न, परंतु काहीसा चेंडू, परंतु एक धाव घेतलेला निश्चितच. धावसंख्या एक ने वाढते सत्तावीस, एक बाद सत्तावीस, वन लॉस ट्वेंटी सेवन. या षटकातील पुन्हा एकदा बावा सामना करणार आहेत फिरोजांचा. लेग साईडला मारला चेंडू, एक धाव निश्चित आणि झेलबाद. आता बावांची जागा येणार सद्दू. पाहूया हे कशा प्रकारे फलंदाजी करतात. दोन बाद सत्तावीस अशी धावसंख्या. रजजाच्या या षटकातील पुढचा चेंडू सद्दू यांना आणि उत्कृष्ट असा मारलेला चेंडू आणि सद्दू हा झेलबाद होऊन परततोय. फिरोजांना हॅट्रिकचा चान्स. सलग दोन चेंडूवरती दोन बळी मिळवलेले आहेत त्यांनी. धावसंख्या स्थिरावलेली तीन बाद सत्तावीस. फिरोजांचा या षटकातील पुढचा चेंडू अभियाने जोरदार मारलेला आहे. पाहूया एक तर धाव निश्चितच आणि एकाच धावेची समाधान. धावसंख्या एक ने वाढते अठ्ठावीस, तीन बाद अठ्ठावीस. फिरोजांच्या या षटकातील पुढचा चेंडू हॅट्रिक हुकलेली आहे. हॅट्रिक काय त्यांनी केलेलं नाही. हा चेंडू लेग साईडला मारलेला आहे, एक धाव घेतलेली आहे आणि पाहूया पाहूया दुसरी धाव घेतात का ते आणि निश्चितच दोन धावा पूर्ण.
एक धाव, दोन का? ठीक आहे, दोन धावा. धावसंख्या दोन वाढते, तीस, तीन बाद तीस. तिसरं षटक प्रगतीपथावर पाहूया. आणि किती धावा? दोन धावा. अभि अशा प्रकारे फलंदाज झेलबाद झाले सिद्धू. अभि अभि सॉरी अभि हे झेलबाद होऊन पॅव्हिलियनच्या दिशेने परतताना त्यांची जागा घेण्यासाठी राज. पाहूया आता राज कशा प्रकारे मैदानामध्ये राज करतात ते. आणि त्यांच्या गोलंदाज ते अकीब. संघाचं चौथं षटक आणि वैयक्तिक पहिला. पाहूया राज कशा प्रकारे अकीब यांचा राज सामना करतात ते. पंचांच्या उजवीकडून ते मारा करतायत अकीब आणि जबरदस्त वेगवलेला हा चेंडू, डाबर लाल षटकार. मूर्ती लहान पण कीर्ती महान. मी पाहिलंच ते राज करतायत. राज यांच्या बॅट नोंद निघाला खणखणीत षटकार आणि सहा धावा वसूल केले आहेत. अडतीस, चार बाद अडतीस. प्रवीण शिंदे लाईनमन यांची उत्कृष्ट अशी कामगिरी. पाहूया अकीब यांच्या षटकातील पुढचा हा साम चेंडू सामना करणार ते राज यांनी आत्ताच षटकार मारलेला आहे. पुन्हा पुन्हा एकदा षटकार बघूया, षटकार की चौकार. आणि हा डाबर सलग दुसरा षटकार आणि हे सहा धावा वसूल केलेले आहेत. चव्वेचाळीस, चार बाद चव्वेचाळीस. अतिशय छोटा पाकिट बडा धमाका. पुन्हा एकदा पाहूया आणि झेलबाद. शिवम यांनी उत्कृष्ट असा झेल या ठिकाणी टिपलेला आहे आणि सलग दोन षटकार मारून ते पॅव्हिलियन मध्ये परतलेले आहेत. पाहूया आता त्यांची जागा घेण्यासाठी गौरव.
खरोखरच उत्कृष्ट असे दोन षटकार मारून ते बाद झालेले आहेत. आता परत यांच्याकडून अपेक्षा आहे की कशा प्रकारे ते चेंडूचा सामना करतात. अकीब यांचा या षटकातील पुढचा चेंडू. पाच बाद चव्वेचाळीस. पुढचा चेंडू अकीब यांचा आणि ऑफ साईडला मारलेला चेंडू. एक धाव तर निश्चितच आणि एकाच धावेवरती समाधान. धावसंख्या एकने वाढते पंचेचाळीस. पाच बाद पंचेचाळीस. जाणता राजा पुनस या संघाची धावसंख्या. पहा पुढचा चेंडू आणि पाहूया हा झेल होतोय का? उंच मारलेला फटका आणि फलंदाज बाद. हे षटक संपलं आणि अभि सामना करणार ते. ऑफ साईडला मारलेला चेंडू आणि गजा क्षेत्ररक्षण. दुसरी धाव त्यांनी वसूल केलेली आहे. दोन धावा. धावसंख्या दोन वाढते. अठरा, बिनबाद अठरा. पंचांचा इशारा लेस लेस सोळाच. स्ट्रायकर मयूर. लेग साईडला मारलेला चेंडू. पाहूया आहे किती धावा वसूल करतात ते. दोन धावा घेतलेल्या आहेत. पाहूया तिसरी धाव घेतात का? आणि तिसऱ्या धावासाठी धावलेले आहेत आणि किती? तीन धावा ना? तीन धावा पूर्ण. एकोणीस, बिनबाद एकोणीस. पुढचा चेंडू सोमय सोहम याला. अभि अभि यांच्या षटकातील पुढचा चेंडू. उत्कृष्ट मारण्याचा प्रयत्न, परंतु एकच धाव. धावसंख्या एकने वाढते. दुसरं षटक प्रगतीपथावर. बिनबाद वीस, बिनबाद वीस. सेहेचाळीस धावांचं उद्दिष्ट. नाबाद वीस. पाहूया या षटकातील पुढचा चेंडू. ऑफ साईडला उत्कृष्ट असा तटवला चेंडू आहे डिक्लर बॉक्स मध्ये. धावसंख्या एक ती वाढते एकवीस. बिनबाद एकवीस. दुसरं षटक प्रगतीपथावर. गुरुकृपा रणपार वर्सेस जाणता राजा पुनस. या षटकातील पुढचा चेंडू.
सामना करणार आहेत ते मयूर. पाहूया. आणि सुंदररित्या लेफ्ट साईडला मारलेला चेंडू, एक धाव पूर्ण केला, दुसरी धावासाठी धावलेले आहेत, दुसरी धाव पूर्ण केला, तिसऱ्या धावासाठी धावले आहेत, बघूया तिसरी धाव पूर्ण करतात का ते. आणि तीन धावा पूर्ण केलेल्या आहेत. अशा तऱ्हेने धावसंख्या तीन नी वाढते, चोवीस बिनबाद चोवीस. उत्कृष्ट अशा रनिंग बिटवीन विकेट मयूर आणि सोहाम. अतिशय सुंदररित्या असा हा सामना या ठिकाणी सुरू आहे. पुढचा चेंडू आणि निश्चितच खराब चेंडू, अतिरिक्त धाव, धावसंख्या एक वाढते पंचवीस बिनबाद पंचवीस. पुढचा चेंडू लेफ्ट साईडला मारलेला आहे, एक धाव पूर्ण केला, गचाळ क्षेत्ररक्षण, दुसरी धाव पूर्ण करण्यात येते, पाहूया तिसरी धाव येते का. आणि या तीन धावा तर निश्चित पूर्ण केलेल्या आहेत. खरोखर वाखाणण्याजोगं यांचं रनिंग बिटवीन विकेट मयूर आणि सोहम यांचं. तीन धावांची भर. हे षटक संपल्याचा इशारा पंचांचा. दोन षटकांच्या समाप्तीनंतर गुरुकृपा रणपार या संघाची धावसंख्या अठ्ठावीस बिनबाद, नो लॉस ट्वेंटी एट. बाबा वैयक्तिक पहिल्या संघाचं तिसरं आणि सामना करणार आहेत ते सोहम. सोहमनी लेग साईडला मारला चेंडू, एक धाव पूर्ण, गचा क्षेत्ररक्षण, दोन धावा पूर्ण. धावसंख्येमध्ये दोन धावांची भर, तीस. पुढचा चेंडू लेग साईडला मारलेला, उत्तमरित्या अशा दोन धावा तर पूर्ण केल्या. पाहूया पुढची धाव येतात का नाही. दोन आणि तिसरी धाव. अशा तऱ्हेने धावबाद होऊन पहिलाच गडी बाद झालेला आहे मयूर. हा धावचित्त होऊन परत प्रवेलींच्या दिशेने परततोय. पाहूया त्याची जागा घेण्यासाठी कोण जातोय ते. स्ट्राईकला आहेत ते अमोल, नॉन स्ट्राईकला आहेत ते सोहम. पाहूया आणि लेग साईडला कटवला चेंडू. पाहूया एक धाव पूर्ण, दुसरा धाव पूर्ण, तिसऱ्या धावासाठी येतात का बघूया आणि तीन धाव पूर्ण, चौथी धाव येतात का बघूया. आणि खरोखरच चार धावा. अशा तऱ्हेने चार धावांची भर, धावसंख्या एक बाद चौतीस. सेहेचाळीस धावांचं उद्दिष्ट या ठिकाणी येऊन खेळतायत ते गुरुकृपा रणपार संघाचे खेळाडू. आणि बाबा यांच्या षटकातील थर्टी फोर.
काय?
सर्व्हिसिंग ठीक आहे, ओके. अमोल यांनी मारलेला पुढचा चेंडू. मला वाटतं किती धावा पंच? चार धावा. चाळीस. तिसरं षटक सुरू आहे. चाळीस धावा, एक बाद चाळीस.
धाव.
आता स्ट्राईकला ते
<laughs> त्याला जाऊ का धागा धाव लाव.
एक मिनिट हा, कृपया पंचांचा निर्णय. दोन धावा, ओके. आताच्या दोनच धावा या ठिकाणी जमा झालेल्या आहेत आणि धावसंख्या ही अडतीस. स्ट्राईकला ते अमोल. एक बाद अडतीस. पुढचा चेंडू आणि ऑफ साईडला मारलेला चेंडू आणि गचाळाचं क्षेत्ररक्षण. दोन धावा पूर्ण.
<laughs>
म्हणजे दोन धावा ना, दोन धावा. चाळीस, एक बाद चाळीस, सेहेचाळीस धावांचं उद्दिष्ट.
चालेल हा.
स्ट्राईकला अमोल आणि जोरदार मारण्याचा प्रयत्न. एक धाव निश्चित, दुसरी धावासाठी गेलेले आहेत. दुसरी धाव पूर्ण. पाहूया तिसरी धावासाठी जातात का? आणि दोनच धावा, दोन धावा पूर्ण. दोन धावा संख्येमध्ये भर. बेचाळीस. तीन षटकांच्या समाप्तीनंतर गुरुकृपा रनपार या संघाची धावसंख्या बेचाळीस. सहा चेंडू चार धावा. सहा चेंडू चार धावा. स्ट्राईकला ते सोहा आणि नॉन स्ट्राईकला ते अमोल. पाहूया पुढचा चेंडू राज यांचा आणि उत्कृष्ट असा मारलेला आहे. पाहूया आणि हा या सहा धावा. अशा तऱ्हेने
जिंकले.
अशा तऱ्हेने गुरुकृपा रनपार संघ विजयी झालेला.
विजय.
विजयी संघाचं अभिनंदन.